कसे तुम्ही सगळे? मस्त आहे ना? आम्ही चाललोय, कुठं चाललो गुड्डू? कुठं चाललोय?
दीदी.
हा, आम्ही चाललोय आता गुड्डीला शाळेतून आणायला. चला तर मग आपण गुड्डीची शाळा पण बघू आणि मी पिल्लूला पण घेऊन चालले. चलो, हे बघा गुड्डीची शाळा. तुम्ही अजून नाही गेले? नाही. चलो चलो, दीदीची शाळा सुटली, आता मी यांना घरी घेऊन जाते. चलो या, तोंड धुवून आले. बाबू चल, चला बाबू. नमस्कार, हे बघा आम्ही घेऊन चाललोय चिल्लर पार्टी. आता मनूची सोनमची शाळा स्कूल सुटली, आता मी तिला घरी घेऊन चालले. मनूला शाळेतून घेऊन आलो आम्ही, आताच घरी आलो. आता तुला खाऊ खायचा? काय खायचा खाऊ? मी आणलेला खाऊ खायचा? हा, लाडू. फरसन पण आहे, फरसन पण खा. येताना मी राजगिरीचे लाडू आणले होते, फरसन आणले होते, खा. कसं काय हाय शाळा? चला अभ्यास काढा आता, तोंडात पाय धु, फ्रेश हो आणि मस्त आता अभ्यास कर. चला आता एक फेरफटका मारून येणार मी शेतामध्ये. यायचं तुला शेतात? यायचं? इथे आपण जातो तिथे वरती शेतात नाही आला इथं. हा, मग काय खाणार आहे का लगेच वाघ आला तर?
मला नाही खात.
नाही जायचं?
नाही, मला वाघ नाही खात.
हा, तुला वाघ नाही खात. आमच्या मनूला नाही वाघ खात, आमच्या सोनमला वाघ खातो. तुला वाघ नाही खात ना? नाही ना? आपण जायचं ना शेतामध्ये, जायचं ना? जायच्या? चल जाऊ मग.
आता.
आता
चला.
चला. दीदी, दीदीला उरकू दे ना, दीदीला कपडे घालू दे ना.
चला.
दीदीला कपडे घालू दे, दीदीला कपडे घालू दे. कुठली एवढीशी अभ्यास करत नाही, अभ्यास करत जा. मस्ती पाहिजे, खेळायला पाहिजे. आता पेपर चालू होतील. लक्ष द्या. ये देखो, देखना है ये क्या कर रहे, देखना है, देखना है, देखना है, कुछ तो शर्म हा ना बाबू. ओ आण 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 फुग आण आण. अय्यो.
आणती कुची आणती आणती. मस्त असं छानपैकी सनसेट झालेला आहे आणि आम्ही शेतामध्ये आलेलो आहे. आणि हे चिल्लर पार्टी काय करतात बरं, काय करतात? सोनम काय करते तू? म्हणू तिथं लावलेलं आहे म्हणे आपली बस ये इकडं चल म्हणू. ना रे बाबू, ना रे बाबू, इथं या, का करते तू? आम्ही आता रानामध्ये आलेलो आहे. खूप दिवसांनी मी ब्लॉग चालू करते आणि रानामध्ये खूप छानपैकी आणि मस्त असं सनसेट झालेला आहे. आणि ना ही पाठीमागं सोनम काय करते, तिथं लावलेलं आहे आईने मेथी लावलेली आहे खाली. कळतं का तुला? माती नको ना उकरू. हा तू नाही केलं, तू नाही केलं, तू कुठं गेले? हा शाळेतून घेऊन आले ना डायरेक्ट. आता मला एडिटिंग पण करायचे, आवाज रेकॉर्ड पण करायचा आहे. काय ग बाई, पडली का नाही ना? तर भरपूर माझे काम आहेत असे व्हिडिओचे, तर म्हणून आले होते रानामध्ये. पण हे दोघी जणी आहेत तर त्याला काहीच करून देणार नाही, नुसते मध्ये मध्ये बोलतायत. हे हे काय हे हो? आता तुझ्या, हा <laughs> तुझ्या काय तुझ्या
तर तुझ्या तर
मला बोलती <laughs> हो. पाठीमागं लावलेले हे बघा, सऱ्या केलेले आहेत, तिथं मेथी लावलेली आहे. आणि इकडं पुढं मस्त पुढे लावलेली आहे, सगळ्या सऱ्या लावल्या केलेल्या आहेत त्या सगळी भेंडी लावलेली आहे एवढी. आणि असं मस्त असं सनसेट झालेला आहे छानपैकी आपलं बघा, मस्त असं सनसेट झालेला आहे. आणि मी खूप दिवसांनी मी शेतामध्ये येऊन असे निवांत बसले. कमीत कमी 6 महिने तरी झाले मला, असं मला 6 महिने झाले नाही ते 6 उन्हाळ्यात आम्ही नाही, ते सगळं रिकामं होतं. इकडं ऊस नव्हता, हे पण रिकामं होतं, इकडं सगळं रिकामं होतं. आम्ही येऊन बसायचो आणि आमच्या वावरामध्ये त्यावेळेस भेंडी चालू होती, त्यावेळेस आम्ही रील्स वगैरे व्हिडिओ वगैरे काढायला यायचो आम्ही. पण आता ना खूप दिवस झाले, जसं पाऊस चालू झाला आणि आता थांबलाय कुठंतरी पाऊस, तर आम्ही म्हणलं चला रानामध्ये एक चक्कर तरी मारून यावं. तर आलोय आम्ही रानामध्ये. आता गुड्डीला क्लासला जायचंय का नाही? अगो बाई, क्लासला जायचंय, तर क्लासला जायचंय आपल्याला. हा थोडा वेळ का होईना जाऊन बसा, मग काय क्लासला सोडवायचंय आता. चला पटापटा आवरते मी, माझं काम करून घेते आणि यांना क्लासला सोडवायला जाते. आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. चलो बाय बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओला. हां तू बस तिथंच बस.
दीदी इथं बसणार माझ्यापाशी. आणि व्हिडिओ पाहत असेल, ते नवीन असेल त्यांनी पटापट लवकर सबस्क्राईब करा आणि तुमचा खूप सपोर्ट हवा आहे आणि मला असाच सपोर्ट करा. आणि चलो, बाय बाय.